कैलासवासी मधुकरराव सिरसाळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा परिषद कन्या शाळा येथील सात वर्गखोल्यांना व केंद्रीय प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकाच्या खोलीला सात पंखे व एक पंखा वाटप करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री समता शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक श्री शामरावजी जहागीरदार हे होते. त्यांच्या हस्ते श्री स्वामी रामानंद तीर्थ व मधुकरराव सिरसाळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुकारामजी वारकड, कमलाकररावजी देशपांडे, अमीन आदमनकर, समता शिक्षण समता विद्यालयाच्या प्राचार्य सौ नंदनवनकर मॅडम, त्याचप्रमाणे समता विद्यालयातील शिक्षक बंधू भगिनींनी, तसेच जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री जयवंत काळे व जिल्हा परिषद कन्या शाळा उस्माननगरचे मुख्याध्यापक श्री देवणे सर, त्याचप्रमाणे वर्ग शाळेमधील सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. अतिशय सुरेख झालेल्या ह्या कार्यक्रमाचे व उपक्रमाचे श्री सिरसाळकर व सौ सिरसाळकर यांचे मान्यवरांनी कौतुक केले.